shreeswamisamarth. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आज आहे किंक्रांत. मकर संक्रांतीनंतर दुसरा दिवस किंक्रांत म्हणून साजरा केला जातो. या दिवशी जर काही उपाय केले तर ते उपाय खूप प्रभावी ठरत असतात. तसेच आपल्या घरामध्ये जी काही वाईट शक्ती आहे तसेच नजरबाधा आहे ती दूर होण्यासाठी आपल्याला या दिवशी उपाय हे आवर्जून करायचे आहे. त्यामुळे आपल्याला माता लक्ष्मीचा आशीर्वाद देखील मिळेल व घरामध्ये सकारात्मक ऊर्जा देखील संचारेल. आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी देखील लाभेल. ग्रहांचा राजा सूर्यदेवाने मकर राशीत प्रवेश केल्यानंतर खऱ्या अर्थाने नवीन वर्षाला सुरुवात होते. हा उत्सव देशभरात मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात येतो. या दिवसा मकर संक्रांत असं म्हटलं जातं. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी आणि मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत पाळला जातो. पौष शुक्ल षष्टीचा दिवस हा किंक्रांत म्हणजेच करी दिन मानला जातो. या दिवशी चांगल्या कामाला किंवा शुभ कार्याला सुरुवात करत नाही अशी मान्यता आहे. फार वर्षांपूर्वी संकरासूर नावाचा राक्षस होता. तो लोकांना त्रास देत होता. त्याचा वध करण्यासाठी देवीने संक्रांतीचं रूप घेऊन संकरासुराला मारण्यासाठी आली. देवीनं मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी kinkarasurachavadh केला आणि लोकांची त्याच्या जाचापासून सुटका केली. म्हणून हा दिवस किंक्रांत म्हणून पाळला जातो. तर पंचांगकर्ते या दिवसाला करी दिन म्हणून देखील संबोधतात. तर या दिवशी आपल्याला काही उपाय हे आवर्जून करायचे आहे. तर आपल्याला एक लाल वस्त्र घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला ही तुरटी टाकायची आहे आणि हे लाल वस्त्राची पोटली करायची आहे. ही पोटली आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाला बांधायची आहे. ही जी काही तुरटी असते ती पूर्णतः नकारात्मक ऊर्जा ही शोषून घ्यायचं काम करत असते. त्यामुळे अशी पोटली आपल्याला करीच्या दिवशी आपल्या दरवाजाला आवर्जून बांधायची आहे. मग दरवाजाच्या उजव्या साईडला आपल्याला ही पोटली बांधायची आहे. मुख्य दरवाजाला बाहेरच्या साईडनं उजव्या साईडला आपल्याला ही पोटली बांधायची आहे. तसेच आपण ही पोटली जेव्हा बांधत असतो तेव्हा तुम्ही ज्या पण देवताला मानता आपल्या इष्टदेवतेचे नामस्मरण करायचे आहे. मग shreeswamisamarth, shreeswamisamarth किंवा ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः असे म्हटले तरी पण चालेल. यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती पूर्णतः दूर होत असते. भरपूर वेळा आपल्या इथे कोणी ना कोणी येत असतं, मग शेजारी असो किंवा नातेवाईक असो, प्रत्येकालाच आपल्याबद्दल चांगले वाटेल असे नाही. मग त्यांच्यामध्ये असणारी जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती आपल्या घरामध्ये कुठेतरी संचार करत असते आणि त्याचाच प्रभाव आपल्यावरती पडत असतो, आपल्या पतीवरती, आपल्या मुलांवरती. मग मुले अचानकपणे आजारी पडणे किंवा त्यांच्या अभ्यासात मन न लागणे अशा अनेक साऱ्या गोष्टी आपल्या घरामध्ये घडत असतात. ते या सर्व नकारात्मक ऊर्जेमुळेच घडत असतात. ही नकारात्मक ऊर्जा दूर होण्यासाठी आपल्याला हा उपाय आवर्जून करायचा आहे, ज्यामुळे बाहेरून येणारी जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती आपल्या घरामध्ये प्रवेश करणार नाही. काही दिवसांनी ही तुरटी आपोआप विरघळून जाईल. ही विरघळून गेल्यानंतर परत तुम्ही अशीच तुरटी तुमच्या दरवाजाला बांधू शकता, अशीच पोटली तुम्ही बनवून बांधू शकता. असा अगदी साधा आणि सोपा उपाय आपल्याला करायचा आहे. तसेच या दिवशी आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत काही वस्तू जाळायच्या आहे, ज्यामुळे आपल्या घरामधील नकारात्मकता ही पूर्णतः दूर होईल. तर आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा तुम्ही एखादी वाटी घेतली तरी पण चालेल किंवा कापूर जाळायचं जे भांडं असतं ते घेतलं तरी पण चालेल. आपल्याला थोडेसे तांदूळ अगोदर त्यामध्ये टाकायचे आहे. नंतर सात कापराच्या वड्या घ्यायच्या आहे. भीमसेनी कापूर असेल तर अतिउत्तम होईल आणि भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही साधा कापूर घेतला तरी पण चालेल. आपल्याला सात वड्या घ्यायच्या आहे. त्यानंतर आपल्याला थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहे, काळे मिरे घ्यायचे आहे, पाच काळे मिरे घ्यायचे आहे, थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे, पाच लवंगा घ्यायच्या आहे. लवंगा या साबूत असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्या, त्यांना पुढे फूल देखील पाहिजे अशा पाच लवंगा घ्यायच्या आहे आणि या सर्वांचा जाळ आपल्या उंबरठ्यावरती करायचा आहे. मग हा जाळ कधी करायचा तर आपल्याला संध्याकाळी सहा नंतर जेव्हा माता लक्ष्मी येण्याची वेळ असते तेव्हा देखील तुम्ही हा उपाय करू शकता, तेव्हा हा जाळ करू शकता. हे करत असताना आपल्या घरातील दरवाजे, खिडक्या ह्या उघड्या ठेवायच्या आहे. अगदी गॅलरीची खिडकी, दरवाजा असेल ते देखील उघडे ठेवायचे आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती पूर्णतः दूर होईल व घरामधील ऊर्जा ही बाहेर जाईल, घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. हा जाळ जेव्हा होत असतो तेव्हा आपल्याला ही पंती आपल्या घरामध्ये सर्व ठिकाणी फिरवायची आहे. अगदी किचनमध्ये, बेडरूममध्ये, हॉलमध्ये, गॅलरीमध्ये देखील आपल्याला ही पंती फिरवून घ्यायची आहे. मग जेव्हा तुम्ही ही पंती ठेवत असतात त्याच्या अगोदरच त्याच्या खाली एक प्लेट किंवा ताट देखील तुम्ही ठेवू शकता, जेणेकरून तुम्हाला पंती फिरवायला सोपे होईल. कारण की जेव्हा जाळ चालू असतो तेव्हाच आपल्याला ही पंती फिरवून घ्यायची आहे. आपण जेव्हा ही पंती फिरवत असतो तेव्हा आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचे देखील नामस्मरण करू शकता. यामुळे भगवान विष्णूंचा देखील आपल्याला कृपा आशीर्वाद हा प्राप्त होईल. जेव्हा ही पंती शांत होईल तेव्हा आपण ही पंती एका साईडला ठेवून द्यायची आहे. मग तुम्ही देवापुढे देखील ही पंती ठेवू शकता. पण जेव्हा पंती फिरवत असतो तेव्हा आपल्याला भगवान विष्णूंच्या मंत्राचा नामजप हा करायचा आहे. आणि जर म्हणणे शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती, यूट्यूबवरती देखील भगवान विष्णूंचा मंत्र हा लावून देऊ शकता. यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. त्यानंतर पंती आपल्याला देवासमोर ठेवायची आहे. आपल्याला ही पंती रात्रभर देखील तिथेच ठेवायची आहे. तसेच आपल्याला देवाला सांगायचे आहे की माझ्या आयुष्यातील अडचणी, अडथळे हे दूर होऊ दे, मुलांची प्रगती होऊ दे, घरामधील नकारात्मक ऊर्जा पूर्णतः दूर होऊ दे, अशी आपण मनोकामना प्रार्थना करायची आहे. त्यानंतर पंती दुसऱ्या दिवशी आपल्याला उचलायची आहे आणि आपण एखाद्या झाडाखाली ही राख टाकून द्यायची आहे. आपल्याला ही राख घराच्या बाहेरच टाकायची आहे, घरामध्ये आपल्याला ही राख ठेवायची नाही. असा अगदी साधा आणि सोपा उपाय करायचा आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये shreeswamisamarth लिहायला विसरू नका. धन्यवाद.